श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पांचे आगमन होत आहे तेव्हा गणपती बाप्पांचे सहज पाठ होतील असे मराठी स्तोत्र 10 दिवस रोज ऐकल्याने व म्हणल्याने पाठ होऊन गणपती प्रसन्न होतील व गणेश कृपा प्राप्त होईल असे प्रभावी गणपतीचे स्तोत्र. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार, तुझे नाम मंगलमूर्ती. तूच इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी, तुझे नाव विनायक. गजवदना तू मंगलदायक, सकल पापे कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती, मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्राणीपात. देवादिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी, माझा लढीवाळ तूच करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अन्यनार्थी, रक्षिणे सर्वार्थाची स्वामिया. तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंभा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलाब्धी परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे एकदंता, नमन माझे विघ्नहर्त्या, नमन माझे भवभयहर्ता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुझी सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझी अनामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धीचे आगा ज्ञान, सिंदूरवदन देईल पै. त्यासी पिशाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करोनी यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे कदा असत्य वार्ता. गणपतीचरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्रीगणपतीस्तोत्रं संपूर्णं. श्रीगजाननार्पणमस्तु. शुभं भवतु.